नाशिक दिंडोरी वणी कळवण हा अत्यंत महत्त्वाचा, सर्वाधिक वर्दळीचा रस्ता असताना त्याचे चौपदरीकरणाकडे दुर्लक्ष झालंय. या रस्त्याने दररोज हजारो भाविक सप्तशृंगीगड, दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रात ये जा करतात. तसेच गुजरातला जोडणारा सर्वात जवळचा रस्ता हा आहे. दिंडोरी तालुक्यामध्ये औद्योगिक विकास झपाट्याने होत असताना वाहतुकीची वर्दळ सातत्याने वाढत असल्यामुळे सातत्याने वाहतूक कोंडी आणि अपघात होत आहे. नाशिक आग्रा हायवेवर 10वा मैल जवळके दिंडोरी शिरवाडे फाटा, सोग्रस फाटा, चांदवड येथे उड्डाणपूल नसल्यामुळे अनेक अपघात होत अनेकांना जीव गमवावा लागतोय, परंतु याकडे दुर्लक्ष झालंय. 10वा मैल जवळके दिंडोरी चांदवड येथे उड्डाणपूल मंजूर आहे, मात्र कामे सुरू झाली नाही आहेत. तसेच मतदारसंघातील अनेक रस्त्यांचे मजबूतीकरण, पुलांची कामं होणं अत्यावश्यक आहे. सुरत चेन्नई महामार्गाबाबत शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार होणं आवश्यक आहे. या संदर्भात केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीनजी गडकरी यांची भेट घेत उपरोक्त सर्व समस्या मांडल्या. यावर अत्यंत सकारात्मक चर्चा होत त्यांनी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ प्रस्ताव पाठवण्यास सांगितलंय. या भेटीप्रसंगी सुप्रियाताई सुळे, खासदार निलेश लंके, खासदार बजरंगजी बाप्पा सोनवणे, खासदार कल्याणजी काळे उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी जनार्दन घागळे, नाशिक.